नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस. तर याच्यामध्ये आपण एक प्रयोग केला होता. तर तो प्रयोग म्हणजे स्ट्रॉंग आर्मसोबत आपण तणनाशकाचा वापर केला, जे की राऊंड अप जे आपण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. तर तणनाशक मारून झाले आपले साधारण सहा दिवस आणि पिकाला झाले आपल्या सात दिवस. तर तणनाशकाचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला म्हणता येईल, कारण की याच्यामध्ये हा जो बेड आहे हा शून्य मशागतीमधला आहे, ज्याला आपण नांगरटी वगैरे केली नाही. आणि अशामध्ये ज्याला बारीक जे तण होतं ते संपूर्ण राऊंडअपने पन्नास एम एल आपण राऊंडअपचा वापर केलेला आहे प्रतिपंप स्ट्रॉंग आर्मबरोबर. तर त्याचा चांगला रिझल्ट भेटलेला आहे. आणि याचा साईड इफेक्ट जे आहे हे मला तर असं वाटत नाही की काही साईड इफेक्ट याच्यावर पिकावर झाला असेल, कारण की पीक कुठं पिवळं पडणे असा प्र असा जे आहे याच्यामध्ये कुठं दिसत नाही. संपूर्ण शेत जे आहे एकदम हिरवगार दिसत आहे. काल आमच्या भागामध्ये चांगला जबरदस्त पाऊस झाला, परंतु रात्री पाऊस झाल्यानंतर दिवसभर एकदम कडाक्याचं ऊन होतं आणि कडाक्याच्या उन्हामध्ये जमीन संपूर्ण एकदम ड्राय झालेली दिसते आपल्याला, तर बघू शकता. तर आपण याच्यामध्ये दोन दोन तास स्प्रिंकलरनं पाणीसुद्धा चालू केलेलं आहे, कारण की पाऊस कंटिन्यू चालू नाही आहे. त्याचबरोबर दुपारचं जे ऊन पडत आहे हे खूप जास्त आहे, साधारण चौतीस पस्तीस डिग्रीपर्यंत तापमान तपत आहे. आज दिवसभर कडक ऊन होतं, त्याच्यामुळे आपण सायंकाळच्या वेळेला याला स्प्रिंकलरची पलटी जोडलेली आहे दोन तासाची. या बाजूलासुद्धा एक आपली स्प्रिंकलरची पलटी आहे, हे लावून आता आपण घरी जाणार आहे. तर उगवण शक्ती वगैरे जबरदस्त झालेली आहे. आणि याच्यामध्ये आपण दोन रोपातील अंतर जे आहे हे आपण ठेवलेलं आहे सात इंच. टोकन मशीनचे दात आपण काढले होते तीन, बारा दात असतात त्याच्यापैकी तीन दातं काढली मशीनची, तर आपलं अंतर होते सात इंच. एक टीच आपली नॉर्मल जर आपण असं केलं तर ही सहा इंच होते, थोडंसं आपण याला ताणवलेलं आहे, म्हणजे हे सात इंचापर्यंत आपली टीच झालेली आहे. तर सात इंच एका ठिकाणी चार चार बिया, चारपैकी तीन उगवल्या, काही ठिकाणी दोन उगवल्या, काही ठिकाणी चार उगवल्या. एकरी बियाणं आपण वापरलेलं आहे याच्यामध्ये एकवीस किलो. याच्यामध्ये आपण पाच नंबरची प्लेट वापरलेली आहे, म्हणजे पाच नंबरची व्हील, पॅड क्रॉपची मशीन होती आपली टोकन मशीन. तर एकरी वीस एकवीस किलो बियाणं आपण एकरी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तीन एकर आहे ही शेत, तीन एकरमध्ये बियाणं पडलं त्रेसष्ट किलो. तर अशा पद्धतीने याची आपण लागवड केलेली आहे. उगवण शक्ती बघू शकता जबरदस्त झालेली आहे. साडेचार फुटाचा बेड आहे आणि बेड जुना आहे. याच्यावर आपण अगोदर हरभरा घेतला होता डॉलर दोन ओळी, आणि आता आपण सोयाबीनच्या घेतलेल्या आहे तीन ओळी. तर असं याचं नियोजन आहे. आणि पाण्याची जी शिफ्ट आहेत आपण दोन तासाचे देत आहोत. जमीन बघू शकता, आपण नेहमी म्हणत आलेलो आहे की जमीन आपली मध्यम स्वरूपाची आहे, त्याच्यामुळे आपण तीन लाईनचा प्रयोग यावर्षी केलेला आहे. ज्या भागामध्ये जमीन भारी आहे अशा शेतकऱ्यांनी चार फुटाच्या बेडवर दोन लाईनीसुद्धा त्यांनी घेऊ शकता. त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे केडीएसच्या व्हेरायटी असेल, फुले दुर्वा, फुले किमया किंवा फुले संगम या व्हेरायटी तुम्हाला चार फुटाच्या बेडवर दोन लाईनी करता येतील. तर जमीन आपली मध्यम स्वरूपाची आहे. याच्यापेक्षा जमीन आपली एक हलकी आहे, जी दोन एकर म्हणतो आपण, ही जी दिसते तुम्हाला याच्यापेक्षा हा याच्यापेक्षा हलकी आहे. आता साधारण दोन फुटाच्या खाली आपल्याला दोन ते अडीच फुटाच्या खाली याच्यामध्ये मुरूम लागते आणि जी हलकी जमीन आहे त्याच्यामध्ये साधारण एक फुटाच्या खाली मुरूम लागते. म्हणून आपण याच्यावर हलकी भारी जमीन ज्यावर म्हणतो हे याच्यावरून आपलं ठरते. तर अशा पद्धतीचे आपलं शेत आहे आणि नियोजन त्याच्याहीपेक्षा खास आहे. शेतापेक्षा नियोजन महत्त्वाचं आहे. बघू शकता एकदम चरत असे लागलेलं आहे सातव्या दिवशी. पाऊस जर असता आणि ढगाळ जर वातावरण दिवसभर राहिलं असतं तर हे आणखी जबरदस्त राहिलं असतं. संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच. सध्याला वातावरण आहे थंड. बघू शकता चरत असे लागलेले आहे. आणि व्हेरायटी याच्यामध्ये आपण घेतलेली आहे आर व्ही एस एम बारा दहा, पांढऱ्या फुलाची व्हेरायटी आहे. मागच्या वर्षी आपण आर व्ही एस एम अकरा पस्तीस घेतली होती. सेम आहे, थोडंसं पाने याचे त्रिकोणी पानं आहेत आणि अकरा पस्तीसपेक्षा थोडीशी लेटेस्ट आहे, म्हणजे नवीन आहे अकरापेक्षा अकरा पस्तीसपेक्षा. म्हणून यावर्षी आपण ही व्हेरायटी लावलेली आहे. आणि अकरा पस्तीस लावली का आपण, तर अकरा पस्तीस आपण बटेच्या शेतामध्ये लावली आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे मी. या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा साडेचारचा बीड पाडलेला आहे. बघू शकता बांध फक्त एक आडवा आहे आपला, हे बघू शकता अकरा पस्तीस. हा सुद्धा आपण साडेचारच्या फूट साडेचारच्या बेडवर तीन लाईन लावलेली आहेत. आणि ही आपल्या शेतामध्ये साडेचारवर तीन लाईनी.